चला, मस्त पावसाळी वातावरण आहे आणि ह्या पावसाळी वातावरणामध्ये आम्ही शनिवार रविवार मस्तपैकी लोणावळ्याला आलेलो आहोत. लोणावळा निसर्गरम्य असं ठिकाण आहे. सॅटर्डे संडे असल्याकारणाने प्रचंड ट्रॅफिक आहे आणि पावसाळा असल्याकारणाने रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. सॅटर्डे संडे म्हटलं की मुंबईकरांना म्हणा, पुणेकरांना म्हणा किंवा कोणालाही म्हणा, सगळ्यांना लोणावळा हा जवळचा वाटतो आणि लोणावळा हा एक प्लेझंट असं मस्त वातावरण असलेलं ठिकाण आहे. तर अशा ठिकाणी मी आज आलेली आहे आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे लोणावळ्यातील काही पॉईंट दाखवण्यासाठी. तर इथे आपण पहिल्यांदा आलेलो आहोत तो आहे टायगर पॉईंट. टायगर पॉईंट असला तरी पण टायगर नाही आहे का, मस्तपैकी धुकं पसरलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, काही समोरचं दिसत नाही आहे, इतक्या धुकं दाट आहे इथे. या टायगर पॉईंटवर तुम्हाला खायला प्यायला भरपूर मिळेल, कणीस, मका, कांद्याचे भजी, सर्व काही. टायगर पॉईंट पाहून झाल्यानंतर एक धबधबा बघायला निघालेलो आहोत. लोणावळा म्हटलं की जागोजागी तुम्हाला धबधबे दिसूनच येतील. तर आता आपण एक धबधबा बघूया. खूपच सुंदर असा हा धबधबा होता, खरोखर खूप धमाल आली तिथे. मस्त आम्ही कणीस वगैरे घेतला, मस्त पाऊस पडत होता आणि गरमागरम कणीस खाण्याचा मजा कुछ औरच. मस्तपैकी धबधब्यावर गेलो आणि तिथे मनमुराद असं मस्त भिजलो. धबधब्याचं पाणी थंडगार, अतिशय बर्फासारखं पाणी होतं. खरोखर खूप मजा आली, धमाल मजा मस्ती केली. धबधबाही खूपच सुंदर होता. आता तो धबधबा बघून गेल्यानंतर आम्ही आलेलो आहोत भुशी डॅम येथे. लोणावळ्यातील सर्वांच्या आवडीचं ठिकाण म्हणजे भुशी डॅम. इथे पाण्याचा प्रचंड प्रवाह असतो आणि सॅटर्डे संडे असल्याकारणाने गर्दीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. पाणी भरपूर होतं, पाऊस सतत कोसळत होता, त्यामुळे भुशी डॅमला पाणी भरपूर असं होतं, बघू शकता तुम्ही. आणि मस्त लोकांची गर्दी झालेली इथे. भुशी डॅमच्या इथे सुद्धा तुम्हाला खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू मिळतील. भुशी डॅमवर पाण्यामध्ये मस्त खेळायचं आणि आमच्या ह्यांना तर पाणी म्हटलं की लहानपणच आठवतं, खरोखर लहानच होऊन जातात. तेच काही मी पण होते, सगळेच होतात लहान. खरोखर बालपण जगायचं असेल तर पाण्यामध्ये खेळण्याशिवाय पर्याय नाही असं वाटतं मला. आता आपण थोडं पुढे चाललेलो आहोत. भुशी डॅम बघून झालेला आहे, सर्वत्र हिरवंगार वातावरण झालेलं आहे, ट्रॅफिकसुद्धा जाम झालेलं आहे. डोंगरा डोंगरावर तुम्हाला छोटे छोटे धबधबे दिसून येतील. जिथे धबधबे दिसतील तिथं लोकांची गर्दीसुद्धा तुम्हाला दिसेल. लोक भुशी डॅमला जातात किंवा अशा ठिकाण जिथे धबधबे दिसतील तिथे पाण्याचा मनमुराद असा आनंद घेतात. खरोखर लोणावळा एक प्लेझंट असं खूप सुंदर असं ठिकाण आहे खरोखर. ह्या ठिकाणाला मुंबईकर तर कमीत कमी महिन्यातून 2-3 वेळा तरी जातच असतील महिन्यातून. आता आपण आलेलो आहोत रायवूड पार्कमध्ये. हे पार्क खूप मोठं आहे आणि पावसाळा असल्याकारणामुळे गर्दी जरा तुम्हाला कमी वाटत असेल, पण खूप सुंदर असं पार्क आहे हे. मुलांच्या खेळण्याचे पार्क आहे, बाग बगीचा आहे.
हम दोनों दो प्रेमी दुनिया भूल चले,
खूप मस्त. आम्ही येथे एक मस्त सुंदरसं गाणंसुद्धा म्हटलं.
गार्डन में अंदर हम दोनों है देखो.
हे हम सारे रूम चले.
ओ कविता, उधर दे.
पार्कमध्ये हिंडताना खूप मस्त वाटलं. अतिशय थंडगार असं वातावरण सगळीकडे होतं. खरोखर तुम्ही या पार्कला सुद्धा नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आता आपण जाऊया राजमाची उद्यानाकडे. राजमाची उद्यान हे सुद्धा खूप सुंदर असं पार्क आहे. येथे सुद्धा मुलांच्या खेळण्यासाठी बाग बगीचा आहे, झोपाळे आहेत, घसरगुंडी आहे. पाऊस पडत असला तरी पर्यटकांनी रेनकोट घालून मस्तपैकी आलेले आहेत आणि राजमाची पॉईंटवरनं तुम्हाला मुंबई पुणे हायवे रोड दिसेल. खरोखर खूप उंचावर होतो आम्ही आणि अक्षरशः आमची कुल्फी झालेली. सतत कोसळत होता पाऊस आणि इतकी आम्हाला थंडी वाजत होती ना, तरी आमचं हिंडण्याचं आनंद काही कमी होत नव्हता. आम्ही एका पॉईंटवरनं दुसऱ्या पॉईंटकडे जातच होतो. राजमाची पॉईंटच्या बाहेर आलो, मस्तपैकी पेरू खाल्ला. आहा, काय पेरू होता मस्त. आता तिथून पुढे आम्ही वाघजाई मंदिराकडे आलेलो आहोत. वाघजाई मंदिर हे लोणावळ्यातील एक पर्यटन स्थळ आहे. तिथे सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या, देवीचं दर्शन घ्या. खूप सुंदर असं वातावरण तिथे सुद्धा आम्हाला बघायला मिळालं. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला पूजेचं साहित्यसुद्धा अवेलेबल आहे. खूप मोठा असा हा परिसर आहे. वाघजाई देवीचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं. खरोखर तुम्ही सुद्धा लोणावळ्यात कधी आलात तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. दुपारचे 2 वाजलेले तरी पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नव्हता आणि बाहेर प्रचंड असं धुकं पसरलेलं आणि जिथे मिळेल तिथे आम्ही चहा, कांदा भजी असे गरमागरम पदार्थ खाण्यावर आमचा ताव होता. मस्तपैकी चहा आणि कांदा भजीचा आस्वाद घेतला आणि पुढे निघालो. दुपारचे 2 वाजले तरी बाहेर धुकं दाट पसरलेलं होतं, बघू शकता तुम्ही. रस्ता अतिशय स्वच्छ क्लीन होता, सतत कोसळणारा पाऊस होता. आता आपण जाऊया सनसेट पॉईंटकडे. येथील लोकल लोकांकडनं आम्हाला असं कळलं की दिवाळीनंतरच येथे काय तो सनसेट बघायला मिळेल, तोपर्यंत अजिबात नाही. तोपर्यंत असंच हे वातावरण असतं, थंडगार प्लेझंट असं वातावरण तुम्हाला लोणावळ्यामध्ये आढळून येईल.
सनसेट पॉईंट बघून झालेला आहे. आता थोडीशी आपण खंडाळ्याकडे वळूया आणि खंडाळा तलाव फिरून येऊया. खंडाळा तलाव लोणावळ्यापासून अगदी थोड्याच अंतरावर खंडाळा तुम्हाला लागेल. तिथे सुद्धा जाऊन या. मस्त तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे. इथे बोटिंग वगैरे करण्यात येते, पण पावसाळा असल्याकारणाने बोटिंग वगैरे बंद होती. आम्ही सुद्धा मस्त मस्त फोटो वगैरे काढले छान छान आणि मस्त हिंडलो फिरलो. खूप धमाल आली. दिवसभर आम्ही लोणावळा खंडाळा फिरत होतो. खूप धमाल केली आम्ही खरोखर. आता आम्ही खंडाळ्यावरनं लोणावळ्याकडे परत निघालेलो आहोत. आता आपण जाऊया मेप्रो गार्डन येथे. मेप्रो गार्डन म्हणजे चॉकलेट भरमसाठ. येथे तुम्हाला चॉकलेटच्या व्हरायटी खूप साऱ्या मिळतील आणि इतक्या सुंदर सुंदर चॉकलेट्स तुम्हाला इथे मिळतील ना, काही विचारू नका. तसंच मेप्रो गार्डनमध्ये लहान मुलांसाठी खूप सारे वेगवेगळे खेळसुद्धा आहेत. लहान मुलगी उभी आहे आणि तिच्या फ्रॉकमध्ये असे चॉकलेट जमा होतात आहे, असा काही तो खेळ आहे. म्हणजे जितके तिच्या फ्रॉकमध्ये चॉकलेट ती जमा करेल तेवढे तिचे चॉकलेट. खूप सुंदर असं मेप्रो गार्डन आहे. तुम्ही या ठिकाणाला सुद्धा नक्की भेट द्या. आम्ही या ठिकाणाला भेट दिली आणि खूप सारे चॉकलेट्स वगैरे खरेदी केले. खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला येथे बघायला मिळतील. जॅम, सॉसेस, परत वेगवेगळे ज्यूस, सरबत, खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटीचे चॉकलेट्स तुम्हाला इथे मिळतील. तुम्ही या ठिकाणालाही नक्की भेट द्या. आणि इथं फ्री सॅम्पल देण्यात येतात, म्हणजे कसे आहे ते बघण्यात येतं. नंतर आम्ही कॅफेमध्ये जाऊन मस्त खाल्लं पिल्लं आणि आता आम्ही मुंबईकडे निघत आहोत. कसा वाटला तुम्हाला हा खंडाळ्याचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.